तकलीफ म्हणजे मला असं बसल्या बी जात नव्हतं.
हं.
पाच दहा मिनटं बसले की न बसले उठायचं आणि चालायची आणि उभं राहायची लय तकलीफ होती.
बरं, म्हणजे काय तकलीफ व्हायची नेम म्हणजे काय व्हायचं नेमकं?
जसं उभं राही ना मी, मला असं दोन कप चहा उकळूस तर उभं न राहते.
हां. हां.
उभं राहिले की कमरापासून तळ पाय लोक असं उकळतं पाणी फेकलं, उकळतं पाणी फेकलं आणि वापला वाप निघायची आणि असं वाटतं आता उभी तर मी उभ्यानंच खाली पडते, तसंच दडकन कमर आपण बसणं पडत होतं.
हां. कमरेला त्रास व्हायचा.
हा, पायाला मग ते चाला उभं राहतच नाही, मग ते पायाला त्रास होईना कमरापासूनच.
पायाला? दोन्ही पायाला तकलीफ होती का एकाच?
दोन्ही बी.
दोन्ही पायाला?
या आधी एकच होती, पण मग ह्या पायाचा भार पडू पडू दोन्ही पाय सारखेच झाले आता.
हं. बरं.
हा,
कधीपासून त्रास होता?
मला तसा त्रास फोटो काढते पाच
चार वर्ष
चार वर्ष.
वर्षापासून, चार वर्षापासून, पण तीन वर्ष काही नाही वाटलं, जसं जरा दोन वर्ष आणि दोन वर्षापासून आयुर्वेदिक औषधं बी खाल्ले, पण काहीच नाही फरक पडला.
हां. हं. चालणं फिरणं किती होतं तेव्हा मग तकलीफ?
या असं थोडंच काही एवढं चालणं फिरणं नव्हतंच.
बरं. नाही, उभं राहायला जी तकलीफ होती तेव्हा चालणं फिरणं किती होतं?
हा, चालणं फिरणं मग उभं राहायचं ते तकलीफ, चाला
नाहीच.
नव चालणं नव्हतंच.
फिरायची काही
नाही.
अच्छा.
चाला फिरायचं कामच नव्हतं. उभ्यानं स्वयंपाक पाणी करे, गॅसवर खाय पिये, जसं इठून त्या कालीच्या अंग दोन चक्रा घाले, एक चक्र घाले, दोघाचं करणं खाणं बसणं.
बरं. हं. हं. बरं.
आणि पण ती मागच्या वर्षी ती करून सून वारल्याच्या आहे ना बारा महिन्यात मला जास्त तकलीफ वाढली, चार पाच माणसाचं स्वयंपाक पाणी करायचं आणि धुण्या भांडी.
हं, हं. बरं, बरं, बरं.
त्याच्या आहे ना मला या बारा महिन्यात अशी इतकी तकलीफ वाढली, तर या चार महिन्यात कत्ताहीच नाही सुधरेल लगी.
हां.
या चार महिन्यात मी म्हणे आता आता पेल पुरतं लगे नकोच मला, इतकी तकलीफ आहे.
कुठे दाखवलं नव्हतं मग तुम्ही?
नाही दाख एक
हे दुख हे दुखणं कुठंच दाखवलं नव्हतं?
दाखव.
दाखवायला चालूच, पण मग ह्या असं तर हेच
हां.
फरक नाही.
नव्हतं. त्या गोळ्या औषधानं फरक पडे नाही ना, त्या चार महिन्यात मी लगेच चेकच सोडलं होतं.
बरं. रिपोर्ट बिपोर्ट काय काय केले होते?
रिपोर्ट ऑपरेशनाचेच सांगितले होते गॅपचे.
हो ना, रिपोर्ट म्हणजे काय काय केले होते अगोदर?
रिपोर्टात एम आर I केले, सी टी स्कॅन केलेले.
बरं, त्यात काय सांगितलं होतं?
त्यात ऑपरेशन करायला सांगितलं होतं, नस चोकअप म्हणून.
ऑपरेशन.
हा,
ऑपरेशन सांगून किती दिवस झाले?
चार वर्ष.
चार वर्षापूर्वी सांगितलं होतं.
चार वर्ष झाले.
हो,
हां, नाही केलं आम्ही ऑपरेशन.
अच्छा.
हा,
ऑपरेशन नव्हतं केलं का?
नाही.
बरं, बरं.
चार वर्ष झाले सांगितलं ना, ते एम आर ते सी टी स्कॅन केले ना ऑपरेशन,
नंतर आयुर्वेदिक केलं मग आम्ही.
हं.
तर मी ऑपरेशन करणं पडत आहे. मी म्हणलं भाऊ गॅरंटी, म्हणे आई गॅरंटी नाही, सहा महिने एका जागेवर राहशा आणि सहा महिन्याच्या नंतर बी तुम्हाला पंधरा दिवसाला महिन्याला दवाखाना करावा लागेल.
हं. हं. हां.
मी म्हणलं भाऊ मी उद्या मरायचे तर आज मरते मी, मला ऑपरेशन करणं नाही.
हं.
मग तिन्ही लोक त्याची त्याची बायको पोरं समोर आले, मला गरज नाही ऑपरेशन करायची, सहा महिने एका जागेवर पडू कोणती लोक सोन माझ्याजवळ बसणार आहे, लेकरांनी मला करणंच नाही म्हणून.
हं. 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 हं, हं.
तर चार वर्ष मला का ते तीन वर्ष काहीच नाही वाटलं.
हं.
त्याच्यानंतर आयुर्वेदिक घेतलं फक्त.
आणि त्याच्या बाद
आयुर्वेदिक मेडिसिन.
पण आयुर्वेदिक ना समजा थोडं फरक पडतो समजा असा.
आयुर्वेदिक औषधं खाल्ले.
हां.
हा, तितक्या पुरता तितका फरक पडेल, जसं त्रास न होय काही नाही.
बरं.
पण ह्या चार महिन्यामध्ये जास्त त्रास झाला तर मी औषधं बी सगळे सोडले होते का ते येऊन मग खाणं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
<laughs> या चार महिन्यात मी कोणत्याच गोळ्या औषधं खाई नाही.
बर बर. जेव्हा आपल्याकडं जेव्हा आले तुम्ही तेव्हा चालणं कसं होतं तुमचं?
हा. चालायला लगेच चालताच येत नव्हतं मग मला.
चालताच येत नव्हतं.
हा.
बरं, आपला पत्ता कसा भेटला होता?
आपलं पत्ता तर तिथे काय राहील मी कारखान्यावरच तर नेहमी जसं
नाही, अच्छा अच्छा, तिथंच माहीत झालं का? बरं बरं.
हा.
ते मागच्या वर्षीच मला ती पोरगी नाही देईल का कारखान्यावर दगडून काकड्याची तर तुमची मामबहीण तिनं सांगितलं.
हम्म. बर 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 बर.
मी मागच्या वर्षी बी फोन करून बोलली होती मी तुम्हाला फोनवर, पण मग यायचं ना तर याच्या वडिलाला करून झाला त्याशी जास्त तब्येत तशी जरा ठेवत नाही तर सून वारली.
हम्म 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 हम्म.
मग त्याच्यानं मी मांगच टाकलं, येस नाही झाली.
हम्म.
तिनं सांगितलं होतं मला सुया लेट असते म्हणे आई भरपूर.
बर बर बर. आप आपल्याकडे यायच्या आधी अं, गोळ्या चालू होत्या का तुम्हाला?
पहिल्या होत्या चालू लग हा, या चार महिन्यात नव्हत्या आता.
नेम नेहमी चालू होत्या? बर. हां.
इकडे यायच्या आधी चार महिन्यापासून गोळ्या औषधं सोडेल.
बंद केल्या होत्या.
हो.
आपण इथं किती वेळेस केली ट्रीटमेंट आता?
आता ही तिसरी.
तिसरी वेळ. मग आपण जे याच्या अगोदर जे दोनदा ट्रीटमेंट केली त्यात बदल काय काय दिसतो तुम्हाला?
हा. हा. बदल मला पहिल्या चक्रात बी दस रुपया चाराने फरक पडून गेलता, लगे किती मोठा फरक पडून गेलता.
काय काय बदल वाटला होता?
जसं जेवा खावाचा, बसा उठाचा, चाला फिराचा.
हम्म हम्म.
आणि दुसऱ्या चक्रात बी चांगला फरक पडून गेला. तर मी इतकी इथून सनी त्या कालीच्या याच्या लोक चार चार पाच पाच चक्कर घाले सकाळ संध्याकाळ.
बर, दुखाचं प्रमाण किती आता कमराचं?
दुखाचं कमराचा नाही तर पोटऱ्या नाही काही नाही, फक्त
हां. आधी उ- उ- उभं राहायला जी तकलीफ होती तुम्हाला त्याची ती तकलीफ किती आता?
हा. नाही, आता तकलीफच नाही तिच्यात.
आता किती वेळ उभं राहू शकता आता?
हा.
अच्छा.
पहिल्यांदा लगे अशी दोन मिनिटं बी उभं राहायला मला जमत नव्हतं, आता पाच मिनिटं बी उभे राहिले तर खाली बसा वाटत नाही.
बर बर बर. अच्छा.
आता इतका फरक पडून गेला भाऊ मग.
ऑपरेशन गिपरेशन करावं वाटलं ना असं लागेल असं काही वाटतं का आता?
नाही नाही, ऑपरेशन मी तवाच नाही सांगेल होत.
नाही ना? अच्छा अच्छा. हे अजून चांगलं सुधारत जाईल हे. फक्त आता खाणं पिणं वगैरे व्यवस्थित ठेवायचं, चालणं फिरणं व्यवस्थित ठेवा फक्त आता.
हा. खाया प्यायचं त्याचं आता हे करून हो.
हां, त्याला आता काही गोळ्या गिळ्या खात नाही कोणत्याच आता?
नाही, कोणतेच नाही भाऊ.
बिना गोळ्या औषधं सुधारलं थोडक्यात.
हा, गोळ्या औषधं नाहीच मला काही.
चालेल चालेल.